कसलं ते मंगेशकर कुटुंब, लुटारूंची टोळी आहे, दीनानाथ रुग्णालयातील घटनेवरून विजय वडेट्टीवार यांचं विधान. पुण्यात तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात अडकले. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने उपचारांसाठी 10 लाख रुपयांची अनामत रक्कम जमा करण्यास सांगितल्याचा आरोप भिसे कुटुंबियांनी केला होता. रक्कम जमा न केल्याने तनिषा भिसे यांच्यावरील उपचारांना उशीर झाला आणि त्या दगावल्या आणि यानंतर राजकीय पक्षांसह विविध नागरिक संघटनांनी रुग्णालयाविरोधात आक्रमक पवित्रा घेतला होता. त्यानंतर रुग्णालयाबाबत अनेक बाबी समोर येऊ लागल्या आहेत. दीनानाथ रुग्णालयाने गरीब रुग्णांचा 30 कोटींचा निधी वापरला नसल्याचं चौकशी अहवालातून समोर आले. यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी थेट मंगेशकर कुटुंबियांवर निशाणा साधला. या कुटुंबाकडे माणुसकी नसल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. तनिषा भिसे यांचा उपचाराअभावी मृत्यू झाल्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. उपचारांसाठी आलेल्या भिसे कुटुंबियांकडे डॉक्टर घैसास यांनी 10 लाखांची रक्कम मागितल्याची कबुली दीनानाथ रुग्णालयाचे कार्यकारी संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी दिली होती. त्यानंतर या धर्मादाय रुग्णालयात गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींपेक्षा अधिक निधी वापरलाच नसल्याचं समोर आलेलं आहे. यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मंगेशकर कुटुंबियांवर टीका केली आहे. मंगेशकर कुटुंबीय लुटारूंची टोळी असल्याचं विधान विजय वडेट्टीवार यांनी केले. त्यामुळे आता नवा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे.
तर कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलं आहे त्या मंगेशकर फॅमिलीनी? निव्वळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. हे काय मी पहिलेही बोललो, हे सगळं मॅनेजमेंट आणि हे त्याची स्टोरी मी वाचतो आहे रोज. ज्या माणसांनी खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले आहेत माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. यांना काय हे कलंक आहे. अशा पद्धतीनं जर मॅनेजमेंट चालवून गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे काय चॅरिटी म्हणून योजना फायदा घ्यायचा आणि फायदा घेऊन मग गरिबांना लुटायचा, हे धंदे बंद झाले पाहिजेत.
Bureau report, SBN Marathi.